नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आपण प्रत्येकानेच मेथीची भाजी ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली सुद्धा आहे आणि खाल्लेली सुद्धा आहे. पण आज आपण बनवत आहोत एक वेगळा पदार्थ आणि तो सुद्धा मेथीपासून. आणि मेथीचा कडवटपणा कमी होण्यासाठी आपण काही टिप्स आणि ट्रिक्स इथे वापरलेले आहे, जेणेकरून आपली जी मेथी आहे तिचा कडवटपणा इथे कमी होणार आहे आणि वडे अगदी भन्नाट होणार आहे. तर आज आपण बनवत आहोत मेथीचे वडे. एकदम युनिक आणि मस्त असा हा पदार्थ आहे. त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे, ते तुम्हाला मी इथे स्क्रीनवर शेअर केलेलंच आहे आणि हे किती घेतलेलं आहे हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण इथे एक वाटी पोहे व्यवस्थित असे धुवून भिजवून घेतलेले आहे आणि हे काही साहित्य घेतलेलं आहे. आणि इथे मी कोबीचा कडवटपणा कमी होण्यासाठी अजून दुसऱ्या पालेभाजी वापरलेली आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आपण इथे एक छोटा मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1 इंच आलं, नंतर एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक 7-8 हिरव्या मिरच्या. तर आमच्या घरामध्ये थोडं तिखट जास्त खातात म्हणून मी जास्त वापरले, तुम्ही कमी घातलं तरीसुद्धा चालेल. इथे आपण 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे. आता आपण हे थोडंसं जाडसर असं वाटून घेऊया. आपण इथे भिजवलेले पोहे घेतलेले आहे. एका बाउलमध्ये थोडेसे मोकळे करून घेऊया. एक 5 मिनिटापूर्वी मी हे पोहे भिजवलेले आहेत. चांगले स्वच्छ धुवून पाणी निथळवून घेतले. एक मोठा बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये घालणार आहोत. वड्यांना कांद्याची टेस्ट खूप छान येते. नंतर आपण मेथीचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण इथे पालक वापरलेला आहे. तर एक मोठी वाटी आपण इथे पालक घालणार आहोत. नंतर आपण इथे एक वाटी कोथिंबीर घालणार आहोत. काय असतं, मेथी जर आपण तेलामध्ये तळली ना का ती जास्त कडू होते, त्यामुळे त्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण इथे पालक आणि कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. आता एक गड्डी मेथी मी इथे चांगली स्वच्छ निवडून धुवून आणि नंतर कापून घेतलेली आहे. अगदी थोडीशी कापायची आहे. आता आपण जो मसाला बनवला होता मिक्सरमध्ये तो मसाला आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. तर आता मसाला घालून आपण हे सगळं मिक्स करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिठाने काय होईल, जो कांदा आहे त्याला पाणी सुटेल, भाज्यांना थोडंसं पाणी सुटेल आणि आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घेता येईल.
आता चवीपुरतं मीठ घालून हाताने आपण हे व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो आपण मसाला यामध्ये घातला आहे तो सगळीकडे व्यवस्थित लागेल. आता जर तुम्हाला इथे हळद घालायची असेल तर थोडीशी हळद इथे वापरू शकता. मी हळद घातलेली नाही, अशाच पद्धतीने आपण हे वडे बनवणार आहे. आणि पोहे आपण ह्यासाठी घातलेले आहेत. पोह्याने ह्या जो वडा आहे हा अगदी छान खुसखुशीत मस्त असा तयार होतो, खूप छान लागतात. तुम्ही हे वडे नक्की बनवून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर वडे तयार होतात. आता आपण थोडं थोडं करून बेसन इथे घालणार आहोत. तर थोडं बेसन, अर्धं जे आहे बेसन मी इथं घातलंय. आता आपण 2 चमचे इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने या वड्यांना खूप छान खुसखुशीतपणा येतो. पोहे आणि तांदळाचं पीठ हे आपण इथे वापरलेलं आहे खुसखुशीतपणा येण्यासाठी. तर आपण मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण हे अशा पद्धतीचे वडे खूप सुंदर लागतात, खूप छान लागतात. आणि पालक आणि कोथिंबीर घातल्यामुळे इथे मेथीचा कडवटपणा खूप कमी होतो. अगदीच कडू अजिबातच लागत नाही, इतकी छान ही मेथीचे वडे तयार होतात. कोणाला कळणार सुद्धा नाही की आपण हे वडे कसले बनवलेले आहेत ते. इतके सुंदर हे वडे तयार होतात. आता आपण इथे थोडंसं असं म्हणजे पाण्याचा फक्त शिंतोडा मारून आपल्याला हे वड्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता इथे फक्त मला पाववाटी पाणी लागलेलं आहे. आता आपण ह्याला कोणताही आकार देऊ शकतो. आता छान असे वडे बनवून घेते मी. हातावर आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. खूप छान खुसखुशीत असे हे वडे तयार होतात. आता मी याला ओव्हल शेप दिलेला आहे. तुम्ही राऊंड किंवा कोणताही आकार तुम्ही ह्या वड्यांना देऊ शकता, पण आपल्याला हे वडे अशा पद्धतीने चपट्या आकारामध्येच बनवायचे आहेत, कारण ते छान असे आपण तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत ते छान शिजले पाहिजेत, कारण आपण यामध्ये बेसनाचं पीठ वापरलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं ह्याचे वडे थापून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, तर हे सगळे वडे आपण बनवून घेऊ. आणि बाजूला मी तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला मीडियम गॅसवर चांगले हे वडे तळून घ्यायचे आहेत. त्याचा रंग छान बदलेपर्यंत. हे बघा, छान असे वडे बनवून झालेले आहेत.
हे बघा, मी वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला एखाद्या पाहुणे येणार आहे किंवा काही, त्यावेळेला आपण अशा पद्धतीने हे वडे बनवून एखाद्या डब्यामध्ये किंवा पॉलिथिनमध्ये ठेवायचे आहेत आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आयत्या वेळेला जेव्हा पाहुणे येतात त्यावेळेला मस्त असे गरमागरम तळायचे, खूप छान लागतात. पाहुण्यांनासुद्धा कळणार नाही की हे कसले वडे आहेत. आणि जेव्हा आपण त्यांना सांगू की हे मेथीचे वडे आहेत तर त्यांना विश्वाससुद्धा बसणार नाही. आणि लहान मुलांनासुद्धा हे खायला द्यायला काही एक हरकत नाही, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, इतके छान हे वडे बनतात. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे मेथीचे वडे नक्कीच बनवून पहा. आपण पालक घातल्यामुळे अजिबात कडू लागत नाही, कारण मेथी तेलामध्ये तळल्यानंतर त्याचा कडवटपणा कमी न होता वाढतो. पण आपण त्यामध्ये पालक वापरलेली आहे, कोथिंबीर वापरलेली आहे, थोडेसे पोहे वापरले, त्यामुळे त्याचा कडवटपणा अगदीच कमी होऊन जातो आणि आपल्याला कळतसुद्धा नाही का आपण हे मेथीचे वडे खातोय. तर इतके सुंदर हे वडे तयार होतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मेथीचे वडे बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की वडे कसे झाले होते. आता हे वडे तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा चिंचेच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत, कशासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा अगदीच काही नसेल तरी असेच खाल्ले तरी त्याला अतिशय सुंदर चव लागते. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे वडे मी मस्त असे टोमॅटो सॉसबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्हीसुद्धा असेच मस्त गरमागरम हे वडे बनवा आणि मस्त त्यावर ताव मारा. आणि गरमागरम खायला खूप छान मज्जा येते बरं का. मस्त गार थंडी पडलेली आहे, छान सोबत असे गरमागरम वडे असतील तर काय मज्जा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.